Hello guys, welcome to my YouTube channel. माझी आजची रेसिपी आहे टोल मच्छीचं कालवण आणि फिश फ्राय. तर इथे मी फिश फ्राय कसे केलेले आहे ते बघा आणि माझं माशाचं कालवण कसं झालेलं आहे ते पण बघा, मी कसं बनवलेलं आहे ते. इथे फिश फ्राय आहे, छान असं माझी फिश फ्राय पण तयार झालेली आहे आणि माशाचं कालवण पण. इथे मी टोल मच्छी आणलेली आहे, त्याच्यामध्ये गाबोली पण आहे, छान अशी गाबोली आहे. तर कालवण बनवण्यासाठी मी प्रथम खोबरं घेतलेलं आहे, खोबरं आणि कांदा घेतलेला आहे. तर ते एका पॅनमध्ये मी तेल टाकून नंतर कांदा आणि खोबरं त्यात लसूण असं भाजून घेणार आहे, कारण आता मी अद्रक नाही घेतलेला आहे. तर मी खोबरं आणि कांदा लसूण एवढंच घेतलेलं आहे, त्याचा मी वाटप तयार करून घेणार आहे. नंतर कढईमध्ये तेल टाकून त्यात अद्रक, लसूण, मिरची आणि कढीपत्ता टाकणार आहे, कारण मी का कांदा स्किप केलेला आहे. मच्छीच्या कालवणामध्ये सहसा मी कांदा जास्त घालत नाही, त्याच्यामुळे मी फक्त हे तीनच वस्तू टाकलेल्या आहे. त्याच्यामध्ये जे वाटण केलेलं होतं ते वाटण पण टाकणार आहे आणि त्यात लाल तिखट, हळद, मीठ आणि कोणते मसाले टाकायचे असेल तर टाकू शकता, पण हा मसाला खूप तिखट आहे म्हणून मी दुसरे मसाले टाकलेले नाही आहेत. ठीक आहे. आणि नंतर कालवणाला उकळी आल्यानंतर मी त्याच्यामध्ये जे मच्छीचे डोके होती आणि मच्छीचे छोटे छोटे पीसेस होते ते पीसेस मी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत, कारण उकळी आल्यानंतर मच्छी टाकल्यानंतर पटकन शिजते, का शिजायला काही टाईम नाही लागत, दोन ते तीन मिनटामध्ये मच्छी आपली तयार होते. आणि नंतर इथे मी वरून कोकम टाकणार आहे, कारण कोकमने थोडं आंबटपणा येतो म्हणून टोमॅटोऐवजी कोकम टाकलेला आहे. इथे मी मच्छीची गाबोली आणि मच्छी फ्राय करून घेणार आहे. तर हळद, मीठ, मसाला आणखीन मसाले मी टाकलेले आहेत. तुम्हाला जर आलं लसूण पेस्ट लावायची असेल तर ती तुम्ही पेस्ट पण लावू शकता, पण मी इथे नाही लावलेली आहे. तर मी आता हे मिश्रण सगळं एकजीव करून घेते आणि मच्छीला मी वरून रवा लावणार आहे. रवा टाकल्यानंतर मच्छी ही अतिशय कुरकुरीत होते, तर क्रंची पण छान लागते मच्छी खायला. असे क्रंचपणा छानच वाटतो मच्छीमध्ये. आणि मच्छी म्हणजे सगळ्यांचं आवडतं खाद्य आहे म्हणून मच्छी फ्राय केलेली आहे. इथे पॅनमध्ये थोडंसं मी तेल टाकून मच्छी फ्राय करून घेते आणि त्याच्या मच्छीची जी गाबोली होती, गाबोली तर खायला छानच लागते. कोणाकोणाला गाबोली आवडते ते सांगा मला कमेंट करून. आणि इथे बघा माझी मच्छी छान अशी फ्राय झालेली आहे.
इथे मी लसूण टाकलेला आहे, कारण लसूणने जे वास असतो कधी कधी मच्छीला, ते वास नाही येत आहे, त्यासाठी मी मच्छीला लसूण टाकलेला आहे. तर इथे मी आता पलटी करून घेणार आहे मच्छी. तर माझी मच्छी फ्राय आणि मच्छीचे सार हे कसे झालेले आहे ते तुम्ही सांगा कमेंट करून. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर. Bye, see you tomorrow next video.